आज आपण उपवास स्पेशल बटाट्याच्या भाजीची recipe बनवणार आहोत. भाजी बनवण्यासाठी बटाटे आधी सोलून घेऊ, नंतर ते अशा प्रकारे कट करून घेऊ. कट करून झाल्यानंतर पाण्यात टाकू. आता गॅसवर कढई ठेवू, त्यामध्ये तेल टाकू, जिरं टाकू आणि लाल मिरची पावडर टाकू आणि कट केलेले बटाटे टाकून घेऊ. त्यानंतर मिक्स करू आणि आता गरम पाणी टाकू, मिक्स करू आणि शिजेपर्यंत झाकण ठेवू. बटाटे शिजले का हाताने चेक करून बघू. बटाटे छान शिजली आहे. आता त्यामध्ये मीठ घालू, शेंगदाणा कूट टाकू आणि मिक्स करून घेऊ आणि थोडा वेळ झाकण ठेवू. आणि रेडी आहे आपली उपवास स्पेशल बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा.